गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील आंबेडकर नगरमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे भलं मोठं वृक्ष तीन ते चार घरांवर कोसळल्याने चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये या परिसरातील घरांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून नागरिकांनी महापालिकेकडे भर नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या भल्या मोठ्या वृक्षाबाबत नागरिकांनी महापालिकेकडे अनेकदा तक्रारी केल्या, मात्र त्या वृक्ष तोडणीकडे महापालिकेने दुर्लक्ष केल्याने हा वृक्ष कोसळला. सुदैवाने त्यात जीवितहानी झाली नाही, असं म्हणत रहिवाशी नागरिकांनी यावेळी महापालिकेवर संताप व्यक्त केला.
झाडाचा आमले पहिलेपासून धोका आहे. आमनं लय दार मेंबराकडे अर्ज दिला, नगरपालिकात दिला की हे थोडं थोडं पाला पडल्यावरही काढून टाका, जरा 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 कोगर मशीननं थोडं थोडं काढून टाका, पण कोणच ऐकलं नाही. एवढं आता आमचं नुकसान झालं, घरादारात तुटले, घरांवर ढगा पडल्या, जीव घेऊन पडले, लोकांना काढलं आमच्या घरातून, सगळं घर पडलं आमचं पूर्ण.
कोणी लक्ष देत नाही. आमचे लहान लहान लेकरं, आमचे नाते फुकटाचे खाणारे तेच खाऊन जाताना आमच्यापर्यंत कोणी येत नाही. आमचं एवढं नुकसान झालंय, आता याच्यावाला काय करायचं? लोक मरता मरता वाचले, उठत नाही लोकांचं, त्याचं काय करायचं?
याच्या पहिले आम्ही लयच वेळा अर्ज दिलेले आहे, पण कोणी काही दखल घेत नाही. अर्ज दिले, सह्या दिल्या सर्वांनी, पण येता बघून जाता काही नाही. आज एवढं तीन चार लोक मरता मरता वाचलेले आहे आमच्या इथं.
आज किती- आज किती नुकसान झालेलं आहे आपलं?
हा?
आज किती नुकसान झालं?
आज एवढे एवढं नुकसान झालेलं आहे. पाच सहा घरांचं नुकसान आहे, सहा घरांचं.
एरिया कोणता असतो?
आंबेडकर नगर, कोळपेठ.